Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर सकाळचं रुटीन कसं असतं, सकाळच्या घाईमध्ये मेडिकलला जाण्यापूर्वी सगळ्या गोष्टी कशा करून जाते हे दाखवण्याचा प्रयत्न असतो. तर हे बघा, नाश्त्यासाठी मी जसं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, मस्त जुगाड करून मुगडाळीची आणि शिल्लक भाताची इडली बनवली होती, डोसे बनवले होते, चटणी बनवली होती आणि थोड्या 2-3 इडल्या मी फ्राय केलेल्या आणि खरंच चव छान लागते. ज्या कोणाला इन्स्टंट असं काहीतरी इडली डोसा खायचा असेल तुम्ही ट्राय करू शकता. चवीमध्ये थोडा फरक पडतो रेग्युलर आपली जी इडली असते त्याच्यात आणि याच्यामध्ये. तर हे बघा, जे सांबर आहे ते ठेवलेलं आहे, म्हणजे दुपारी पप्पांना जेवणासोबत येईल. तर सांबर हेल्दी आहे कारण एकतर कमी तेल आहे, सगळ्या भाज्या आहेत, त्यामुळे ते दुपारी जेवणासोबत होईल त्यांना. तर चटणी काढून ठेवलेली आहे, शिल्लक जे जे काही होतं ते असं काढून ठेवलं, म्हणजे त्यामुळे भांडी काय होतात ना की कमी खराब होतात. म्हणजे जाताना सगळी भांडी वगैरे घासून गेले तर घर स्वच्छ राहतं. तिकडे भातासाठी पाणी ठेवलेलं आहे आणि भाजी काय निवडून ठेवली होती. उसावरचा घेवडा किंवा उसावरच्या शेंगा म्हणतो आम्ही, तर ब्रॉड बीन्स असं याला इंग्लिशमध्ये म्हणतात. तुम्ही याला काय म्हणता सांगा. तर कोण कोण वालपापडी पण म्हणतात, पण आम्ही वाल वेगळ्या भाजीला म्हणतो, पापडी वेगळ्या भाजीला म्हणतो, म्हणजे वेगळ्या शेंगा येतात त्या. आणि ह्या ज्या अशा असतात त्यांना उसावरचा घेवडा म्हणतो. तर कोल्हापूरचे जे असतील त्यांना माहिती आहे. तर इकडे कढई ठेवलेली आहे आणि ज्या शेंगा आहेत त्या पाण्यातून बाजूला काढलेल्या आहेत. तर पालेभाज्या वगैरे चिरून पाण्यामध्ये घालायच्या नाहीत कधी, त्याची पौष्टिक तत्व निघून जातात. या शेंगांचं असं काही नाही. आणि खरं तर शेंगा धुवून जरी काय म्हणतात त्याला चिरल्या किंवा नीट केल्या तरी चालतात, पण या शेंगांना जरा चिवट झालेल्या, अशा बाहेर ठेवल्यामुळे ना सुकल्यासारख्या झालेल्या, पाण्यात घातल्या की त्या अशा टवटवीत झालेल्या आहेत. तर कढईमध्ये आधी थोडंसं तेल घातलेलं आहे. तर अजिबात पाणी न वापरता वाफेवर छान भाजी होती ही. तर बऱ्याच लोकांना ठराविक भाज्या खायच्या माहीत नाहीत किंवा ते ट्रायच करत नाहीत. तर या काही भाज्या असतात, म्हणजे फरसबी झालं, बीन्स म्हणतो, श्रावण घेवडा, उसावरचा घेवडा, पापडी, या भाज्या खरंच खूप छान लागतात. तर पुन्हा पुन्हा तुम्ही म्हणणार ही मोबाईलकडे का बघते, तर बऱ्याच वेळेस असं होतं ना की मला असं वाटतं की व्हिडिओ सुरू आहे, पण कधी कधी स्टोरेज फुल असतं, मध्येच कोणाचा तरी कॉल येतो, त्यामुळे बरेच व्हिडिओ असे झालेले आहेत की मला वाटले सुरू आहे पण ते बंद पडलेले आहेत मध्येच, त्यामुळे परत परत बघावं लागतं.
तर ह्या ज्या शेंगा आहेत ना थोड्याशा तेलामध्ये छान परतून घ्यायच्या, इतकं मस्त फ्लेवर लागतो आणि भाजी मग अशी चवीला ना तुपकट अशी लागते. तर डायरेक्ट पाण्यामध्ये भाज्या न शिजवता शक्यतो वाफेवर शिजवायचा प्रयत्न करायचा. तर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो काय जास्त घालायचा नाही, थोडाच टोमॅटो घेतलेला आहे. आणि भांड्यांचा पसारा बघा, जसं मी सांगितलं अगदी 15-20 मिनटं जरी उठायला उशीर झाला ना तर सगळा हा असा गोंधळ होतो. तर आज फक्त थोडा उशीर झाला, कारण रात्री खूपच उशीर झालेला झोपायला, असेही रोजच उशीर होतो, पण रात्री नाही जरा थकवा जास्तच जाणवला आणि मग पप्पांची झोप पूर्ण होत नाही. रात्री भांड्यांचा आवाज खूप खडखड असा येतो, कारण सगळीकडे शांतता असते, फक्त आमच्या घरी आम्ही उशिरापर्यंत जागे असतो. आम्ही म्हणण्यापेक्षा मी उशिरा येते, त्यामुळे मग आमच्या घरी जागे असतात सगळे. तर पप्पा झोपलेले असतात, त्यामुळे मग मी रात्री म्हटलं जाऊ दे, सकाळी उठून भांडी घासूयात. आणि ही इडली डोशाचं असं काहीतरी असेल ना तर भांडी आणखी जास्त पडतात. तर या शेंगा छान अशा परतून घेते. तर खरंच खूप छान लागते ही भाजी. कोणी कोणी खाल्ले, कोणाच्या आवडीची आहे नक्की सांगा. तर तिकडे शेंगा त्या परतल्या जात आहे, तिकडे भातासाठी पाणी ठेवले ते उकळतंय. तोपर्यंत मध्ये मध्ये वेळ भेटेल तसं चार चार भांडी घासून घेते, म्हणजे नंतर मोठा खटारा किंवा पसारा पडणार नाही. तर आपली आपली कामं करून गेली की टेन्शन नाही. तर इकडे बघा थोडी भांडी खळबळून टाकलेली आहेत, शेंगा परतून घेते. तर पाणी न घालता शिजवलं ना तर भाज्यांचा रंगही छान टिकून राहतो आणि त्याच्यात जी काही पौष्टिक तत्व आहेत ती देखील राहतात आणि चव छान लागते. तर पाणी इकडे उकळलेलं आहे, तांदूळ धुवून घेते. तर या पद्धतीने जर भात केला ना तर त्याचा फायदा खरंच खूप चांगला आहे. जसं मी सांगितलं सगळेच जण अगदी शुगर पेशंट जरी असेल तरी हा भात मनसोक्तपणे खाऊ शकतात, कारण त्यामधलं जे स्टार्च आहे ते निघून जातं, त्यामुळे भात अजिबात चिकट वगैरे होत नाही, त्यामुळे पोट वगैरे फुगत नाही. तर जितका हवा तितका तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि हा भात फुलतो, त्यामुळे इतर म्हणजे कुकरच्या भाताच्या मानाने तो दिसायला जास्त दिसतो आणि खाणाऱ्याला एक समाधान असते की हा आपण मनसोक्त खाल्ला. पण कधीतरी कंपेअर करून बघा, एक पेला भाताचा कुकरला आणि एक पेला असा वाळून करा, दोघांच्या जे जे दिसण्याचं प्रमाण आहे ते किती फरक दिसतो ते बघा. तांदूळ धुवून घेतलेले आहेत, पाण्यात मीठ घातलं आणि आता इथे भात होईल. आणि शेंगा चांगल्या या चटचटीत भाजून घेतलेल्या आहेत. तर शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून पण भाजी छान होते, पण पप्पांना शेंगदाण्याचं कूट जास्त आवडत नाही, म्हणजे पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे शक्यतो मी टाळते. तर परवा गावठी पद्धतीच्या ज्या गवारीच्या शेंगा आहेत त्यांची देखील भाजी केलेली, तो व्हिडिओ काही मी केला नाही. त्याच्यामध्ये देखील शेंगदाण्याचं कूट वगैरे घातलं नव्हतं, अगदी सिंपल ठेवायची भाजी, म्हणजे फक्त कांदा टोमॅटो थोडीशी हळद आणि थोडंसं चटणी आणि अशी उलती पालती आम्ही म्हणतो.
थोडी परतलेली भाजी चवीला खरंच खूप छान लागते. तर ज्याच्या त्याच्या आवडीवर आहे. तर तेल टाकलं, तेलामध्ये कांदा परतून घेते. तर ठराविक भाज्या करताना अशा करते की थोडा कमी तिखट केला तरी चालतील, म्हणजे ते आम्हालाही खाता येतात आणि पप्पांना देखील. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे जेणेकरून कांदा चांगला परतेल. तर ना काल मला कमेंट आली होती, तर त्यामध्ये असं सांगितलेलं की दीदी कॅट बाईट झाल्यानंतर टीटीचं इंजेक्शन पुरेसं असतं. तर हो बरोबर आहे, पण कोणतंही ॲनिमल बाईट होतं म्हणजे कोणत्याही प्राण्यांचं काही चावलं असेल किंवा नख लागलं असेल तर टीटीचं इंजेक्शन पुरे होतं. पण जर रक्त आलं तर मात्र रेबीजचं इंजेक्शन घ्यावं लागतं. तर डॉक्टरांशी आम्ही कन्सल्ट केलं आणि आता मेडिकलमध्ये इतके पेशंट येतात त्यामुळे म्हणजे ते माहिती झालं आहे आम्हाला. पण फक्त ओरखडा आला किंवा फक्त म्हणजे वरचेवर लागलं तर काय रॅबिवॅक्स घ्यायची गरज लागत नाही, पण जर रक्त वगैरे आलं तर घ्यायची गरज लागते. तर थोडी भांडी घासून बघा, बघता बघता ते भांडं भरलेलं आहे. त्या साईडचा गॅस थोडा स्लो आहे, म्हणजे आग जी आहे ती, आणि इकडच्या बर्नरची आग मोठी आहे त्यामुळे भात इकडे ठेवला आहे, भाजी तिकडे ठेवली आहे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि कोल्हापुरी चटणी घातलेली आहे आणि कांदा परतल्यानंतर मी टोमॅटो देखील घातला आहे त्यामध्ये. सगळं छान एकजीव करून घेणार आणि ज्या शेंगा भाजून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आणि झटकीपट बघा भाजी तयार होते. तर रोज रोज जेवणामध्ये काय करायचं, नाश्त्यामध्ये काय करायचं, इतका मोठा प्रश्न असतो. तर तो स्वयंपाक करण्यापेक्षा ते काय करायचं, काय बनवायचं या विचारानेच खरं तर हैराण व्हायला होतं. तर मी आधीच ठरवून ठेवलेलं असते की नाश्त्याला काय. तर पप्पांना एकदा सोडून मी 10 वेळा विचारत असेन, कारण कसं होतं ना की पप्पांनी जरी आत्ता सांगितलं की मला हे हवं आहे तर पटकन त्यांचे मूड चेंजेस होतात आणि म्हणतात की मला तर हे खायचं नाही आहे किंवा मला नको होतं. तर त्या सगळ्या गोष्टी अशा बॅलन्स कराव्या लागतात. आणि खरंच आहे की म्हणजे काही परिस्थिती अशी असते की आपल्याला अगदी लहान मुलांसारखं सांभाळावं लागतं. तर ॲज अ पेशंट म्हणून आम्ही त्यांना ट्रीट करत नाही किंवा त्यांच्यासमोर तसं बोलतही नाही. तर हे बघा तांदूळ चांगला शिजलेला आहे, म्हणजे भात जवळपास तयार झाला आहे. हा डायरेक्ट असा जरी ठेवला ना तरी चालतो, म्हणजे असा त्या चाळणीमध्ये गाळून असा. पण मी काय करते ना की भात असा गाळून घेते आणि पुन्हा एक फक्त 1 मिनिटभर त्याला छान वाफ देते अशी, त्यामध्ये भात असा छान एकजीव होतो आणि अगदीच असा मोकळा मोकळा वाटत नाही मग. तर मगाशी ओटा बघितला तुम्ही, पूर्ण भरला होता.
पण स्वयंपाक बनवत बनवत बाकी देखील आवरलेला आहे. भांड्याचा खटारा घासून झाला आहे, एक दोन भांडी आहेत ती पण घासून घेईन. तर एक टार्गेट असतं की मेडिकलला जाण्यापूर्वी मला काय काय करायचं आहे आणि त्या क्रमवार मी सगळ्या गोष्टी करत असते. पण आज खरंच इतकं मला म्हणजे स्वतःला चॅलेंज केल्यासारखं होतं, कारण फक्त एक 15 मिनटं उशिरा उठायला झालं, त्यामुळे जे सगळं नियोजन असतं ते बिघडल्यासारखं होतं. पण असो, सगळ्या गोष्टी होतात फास्ट, काय हरकत नाही. टेन्शन होतं ते पप्पांच्या नाश्त्याचं, पण अगदी 15 ते 20 मिनटामध्ये नाश्ता तयार झाला आणि पप्पा नाश्ता वगैरे करून मग रेडिएशनला वगैरे गेले. तर लिक्विड संपलेलं भांड्याचं, तर ह्या गोष्टींकडे देखील लक्ष द्यावं लागतं. तर फक्त स्वयंपाक आणि बाकी गोष्टी हेच नसतं, तर त्याच्यासोबत घरी काय आणायचं आहे, काय नाही, काय संपलं आहे, घरी काय आहे काय नाही हे पण असतं. आणि पप्पांना मध्ये मध्ये भूक लागते, तर स्नॅक्ससाठी काहीतरी हेल्दी म्हणजे असं भडंग असेल किंवा दुसरं काहीतरी चिवडा वगैरे असेल ते करून ठेवावं लागतं. तर त्या दिवशी जो भडंग केलेला तो संपलेला आहे आणि इतका छान झालेला चवीला, तर सगळ्यांनाच तो आवडतो आमच्याकडे. आणि विशेष करून तो अळणी भडंग जर करून ठेवला ना तर लहान मुलं देखील अगदी आवडीने खातात. तर भांडी वगैरे घासून झालेली आहेत, ओट्यावरचं पाणी काढते, स्वयंपाक करून झालेला आहे. तर आज डोसा इडली वगैरे लवकर खाल्लेलं, तर त्यामुळे पप्पा बोलले की मला आता भाकरी नको आहे, जर त्यांना लागलीच गरज तर भाकरीनंतर मग गरम गरम बनवून देईन किंवा मग लोणू वगैरे येईल, कारण दीदी जे बाहेर गेली आहे त्यामुळे लोणूलाच यावं लागेल. पण पप्पा म्हणले सांबर आणि भात आहे आणि भाजी पण केलेली. तर हे बघा, ज्यावेळेस पण तुम्ही लिंबू जास्त प्रमाणात आणता, एका काचेच्या बरणीमध्ये लिंबू ठेवायचे, त्यामुळे काय होतं ना, अगदी महिनाभर, महिना ते 1.5 महिना, कधी कधी 2-2.5 महिने देखील लिंबू छान व्यवस्थित राहतात. फक्त मध्ये मध्ये ते काढायचे असे आणि चेक करायचं, कारण आतल्यात पाणी सुटून ना बुरशी वगैरे येण्याची शक्यता असते. पण महिनाभर तरी गॅरंटी देऊन सांगू शकते, व्यवस्थित लिंबू राहतात, छान फ्रेश राहतात, अजिबात कडक होत नाहीत, मऊ पडत नाहीत, छान राहतात. म्हणजे आतापर्यंतच्या या काही टिप्स आहेत ज्या मी शिकत शिकत तुमच्यासोबत शेअर करते. तर स्वयंपाक झालेला आहे, तर पिशवीमध्ये जे काही लसूण वगैरे त्या दिवशी होता तो ओतून ठेवलेला आहे अशा रीतीने. तर जरी उशीर झाला तरी सगळी कामं अगदी वेळेवर झालेली आहे, ओटा पूर्ण भरलेला, सगळी स्वच्छता झालेली आहे. आशा आहे आजचा व्लॉग, आजची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, खूप साऱ्या टिप्स शिकायला भेटल्या असतील. भेटूया नव्या व्लॉगसह, नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Thank you.